नमस्कार, मी सोनल, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर आता दिव्यांग व्यक्तींना विवाहासाठी प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडनं दिव्यांग विवाह योजना राबवली जाते, ज्यामध्ये आता दिव्यांग बांधवांना रुपये 2.5 लाख रुपये हे मिळणार आहे. तर ज्यामध्ये जर दिव्यांगांचा अव्यंगाशी जर विवाह झाला तर त्यांना 1.5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर दिव्यांग दिव्यांगाचा जर विवाह झाला तर त्यांना एकूण 2.5 लाख रुपये अनुदान हे मिळणार आहे. तर या संदर्भातला GR सुद्धा आता आलेला आहे. तर नेमक्या अटी व शर्ती काय आहेत हेच आपण इथे थोडक्यामध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर ती चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी हा दिव्यांग कल्याण विभागातर्फे GR काढण्यात आलेला आहे. तर दिव्यांग व्यक्तींसाठी सामाजिक सुरक्षेअंतर्गत विवाह प्रोत्साहन योजना ही राबवली जाते आणि त्या अंतर्गत हे 2.5 लाख रुपयापर्यंत अनुदान हे दिव्यांग बांधवांना दिले जाते. तर याआधी दिव्यांग अव्यंग विवाह योजनेमध्ये 1.5 लाख रुपये हे अनुदान मिळत होते. तर आता त्यामध्ये वाढसुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये नव्याने दिव्यांग दिव्यांग हा घटक नव्याने समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर खाली ते बघू शकता तुम्ही, दिव्यांग आणि अव्यंग विवाह जर झाला तर रुपये 1.5 लाख रुपये मिळतात. त्याचबरोबर दिव्यांग दिव्यांग जर विवाह झाला तर रुपये 2.5 लाख रुपयापर्यंत इथे अनुदान सरकारकडनं मिळते. तर मग ही अनुदानाची पूर्ण रक्कम जी आहे ते पती व पत्नीच्या संयुक्त बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBTच्या मार्फत दिले जाते. त्याचबरोबर मिळालेल्या रकमेपैकी 50% रक्कम ही संबंधित दाम्पत्याने 5 वर्षाकरता मुदत ठेवीमध्ये ठेवावी. म्हणजे काही रक्कम मिळणार आहे त्यातली निम्मी जी रक्कम आहे ती 5 वर्ष फिक्स डिपॉझिटमध्ये इथे ठेवायची आहे. मग त्याच्या अटी व शर्ती इथे बघूया आपण. तर वधू अथवा वराकडे दिव्यांग व्यक्ती अधिनियमाप्रमाणे किमान 40% अथवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्वाचे आधार संलग्न वैध वैश्विक ओळखपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर दिव्यांग वधू किंवा वर यापैकी एक महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्याचबरोबर विवाहित वधू व वराचा प्रथम विवाह असावा. तसेच वधू अथवा वर घटस्फोटित असल्यास अशा प्रकारची मदत यापूर्वी घेतलेली नसावी. त्याचबरोबर विवाह कायदेशीर विवाह नोंदणी कार्यालयाकडे नोंदवलेला असावा. त्याचबरोबर विवाह झाल्यानंतर एका वर्षाच्या आत त्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांच्याकडे अर्ज करणे हे आवश्यक आहे. मग आता यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहे ते काय आहे आपण पाहूया. तर आधार संलग्न वैध वैश्विक ओळखपत्र, दिव्यांगत्व प्रमाणपत्र म्हणजेच UDID प्रमाणपत्र, त्याचबरोबर विवाह नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड, पती व पत्नीच्या आधार संलग्न संयुक्त बँक खात्याचा सविस्तर तपशील. तर बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे जे काही पासबुकचं पहिलं पेज असतं त्याचं इथे फोटो म्हणजे झेरॉक्स लागणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र इथे लागणार आहे. मग अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती म्हणजे लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्र आणि त्याचबरोबर अर्जासोबत जोडल्याची पूर्ण खात्री करून ते अर्ज जो आहे तो जिल्हा कार्यालयाकडे सादर करायचा आहे आणि जिल्हा कार्यालयाकडून अर्जाची छाननी करून पात्र लाभार्थ्यांचे प्रस्ताव हे निवड समितीमार्फत होणार आहे आणि त्यामध्ये जे काही पात्र लाभार्थी ठरतील अशांना हे दिव्यांग अनुदान हे मिळणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ मिळतील.